मंडळी, marathi मनोरंजन सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते प्रदीप वेलणकर यांची मुलगी व प्रसिद्ध marathi अभिनेत्री मधुरा वेलणकर हिला तर सगळेच ओळखतात. पण अभिनेते प्रदीप वेलणकर यांची दुसरी मुलगीसुद्धा marathi मनोरंजन सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. ती झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिकेत सध्या काम करते. तर प्रदीप वेलणकर यांची दुसरी कन्या आणि मधुरा वेलणकर हिची बहीण मीरा वेलणकर ही झी मराठीवरील मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसते. याआधी तिने अनेक चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. यासोबतच ती एक दिग्दर्शिका देखील आहे. तर झी मराठीवरील shiva या मालिकेतून मीरा वेलणकर हिने छोट्या पडद्यावर पुनरागमन केलं आहे. लोकप्रिय shiva मालिकेत मीरा हिची महत्त्वाची भूमिका आहे. shiva मालिकेतील मुख्य व्यक्तिरेखा असलेल्या आशूच्या आईचीच म्हणजेच सीताईची भूमिका मीरा साकारताना दिसते. मीरा अभिनेत्री, दिग्दर्शिका म्हणून लोकप्रिय आहेच. तिने नाटक, मालिका आणि चित्रपट अशा तिन्ही क्षेत्रात अभिनयाचा ठसा उमटवला आहे. मीराने shiva या मालिकेच्या अगोदर झी मराठीच्याच तू तेव्हा तशी या मालिकेत चित्रलेखा ही भूमिका साकारली होती. तर अलीकडेच प्रदर्शित झालेल्या बटरफ्लाय या चित्रपटाचे दिग्दर्शन मीरानेच केले होते. सध्या तिची झी मराठीवरील shiva या मालिकेतील सीताईची भूमिका चांगलीच गाजते. तर shiva मालिकेतील मीरा वेलणकरची सीताईची भूमिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.